congress पक्षाचे सगळे नेते, shivsena पक्षाचे सगळे नेते, कम्युनिस्ट पक्षाचे नेते, आप, समाजवादी अशा सगळ्या इंडिया महागठबंधनचे सगळे नेते मंचावर उपस्थित असलेले, माझ्या सगळ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, खरं तर भाजप ज्या पद्धतीनं या देशामध्ये गेल्या 10 वर्ष प्रचार करत होती की मोदीला पर्याय काय, पण एका तुमच्यातल्या आमच्यातल्या जनतेच्या मनातला नेता rahul gandhi, त्यांनी ज्या दिवशी निर्णय केला की कन्याकुमारी ते काश्मीर मी पदयात्रा करणार, ज्याप्रमाणे भय भीती केंद्रीय तपास यंत्रणेच्या माध्यमातून निर्माण करून जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून या देशाला तोडण्याचं काम केंद्रातल्या तानाशाह नरेंद्र मोदीच्या सरकारने सुरू केलं आणि त्याचं खरं उत्तर महात्मा गांधीच्या विचारांनी देण्याचा एक संकल्प आदरणीय rahul गांधीजींनी केला आणि त्याला पूर्णत्वास नेलं. त्याचप्रमाणे मणिपूरमध्ये तिथल्या महिलांवर जो अत्याचार केंद्रामध्ये बसलेलं असलेलं धृतराष्ट्राचं सरकार आणि त्याचप्रमाणे भाजपचं मणिपूरचं सरकार महिलांवर अत्याचार होत असताना, त्यांची नग्न ढिंड काढत असताना, त्यांची अब्रू लुटत असताना आणि त्यांना जिवंत पेटवत असताना त्याचा आवाजही सुद्धा देशामध्ये पोहोचू देण्याचं न पोहोचू देण्याचं काटकारस्थान ज्या पद्धतीनं केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं आणि तोही आवाज घेऊन मणिपूर ते मुंबई rahul गांधीजींनी पदयात्रा सुरू केली आणि देशामध्ये एक वातावरणाची निर्मिती झाली, लोकांमध्ये हिंमत आली की या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवायची असेल तर इंडिया आघाडी हाच एक पर्याय आहे आणि नरेंद्र मोदीचं भाजप प्रणित तानाशाहचं सरकार या देशातून उघडून लावण्याचा संकल्प देशातल्या लोकांनी केला. 5 टप्प्यामध्ये विदर्भ, 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्र, आम्हाला वाटत होतं की महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे, कायदा सुव्यवस्था चांगला असेल म्हणून महाराष्ट्रामध्ये एक टप्पा नाही तर दोन टप्प्यामध्ये निवडणुका होती, पण महाराष्ट्रातल्याच खोक्याच्या सरकारला निवडणूक आयोगाने अधिकृत केलं आणि महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये निवडणुका लावल्या. पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भात निवडणुका झाल्या आणि पाचही पहिल्या टप्प्याच्या निवडणुका महाविकास आघाडीचे पाचही उमेदवार निवडून येतील या पद्धतीचं वातावरण, कारण की लोकांनी निवडणूक हातात घेतली. जसं आज मुंबईमध्ये मी काल 3-4 ठिकाणी सभेला गेलो, तसं मुंबईच्या लोकांनी निवडणूक हातात घेतली, तसं विदर्भामध्ये त्याची सुरुवात झाली. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, आपण पाहिलं असेल की नंदुरबारमध्ये प्रियंकाजीची सभा झाली. अफाट जनतेचा सागर त्या भर उन्हामध्ये, रखरखत्या उन्हामध्ये प्रियंका गांधीच्या सभेला उपस्थित झाला आणि त्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्रामध्ये वातावरणाची निर्मिती झाली. आणि जेवढं चौथ्या टप्प्यातल्या निवडणुका झाल्या त्या महाविकास आघाडीच्या बाजूने निर्णय आपल्याला पाहायला मिळतो. मग उद्धवजीची सभा असेल, शरद पवार साहेबांची सभा असेल, rahul gandhi च्या सभा असतील, जनतेने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वयंपूर्तेनं सहभाग दाखवला. कधी नव्हे नरेंद्र मोदी 2019 मध्ये फक्त 14 सभा घेतल्या, पण आता सभावर सभा. 2 दिवसा पहिले मुंबईमध्ये ते आलेत, रोड शोच्या नावाने मुंबईतले लोक जमा होत नाही म्हणून गुजरातचे लोक आणलेत आणि रोड शोच्या नावानं मुंबईकरांना वेठीस पकडण्याचं पाप 2 दिवसाच्या पहिले नरेंद्र मोदींनी केलं आणि लोकांमध्ये मोठा उद्रेक झाला. घाटकोपरच्या घटनेमध्ये थोड्या सुद्धा संवेदना या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या मनात नसाव्यात, राज्यातल्या खोक्याच्या सरकार तर नाहीच. म्हणजे आता होल्डिंगचा पण माफिया या राज्यातल्या सरकारने निर्माण केला, रेती माफिया, जमीन माफिया, अशा पद्धतीने या खोक्याच्या सरकारने या राज्यामध्ये संपूर्ण वातावरण गढूळ करण्याचं काम केलं. घाटकोपरच्या घटनेमध्ये निष्पाप लोकांचा जीव गेला, पण नरेंद्र मोदींच्या मनामध्ये कोण मेलं याची काळजी नाही, मला सत्ता कशी कायम ठेवता येईल त्या खुर्चीची चिंता त्यांच्या मनात. आमचे मित्र संजय राऊतांनी या ठिकाणी सांगितलं की 4 जूनला नरेंद्र मोदीच्या तानाशाह सरकारचा शेवट होणार आहे. आणि मुंबईची जी आज सभा होती आहे ही सभा प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदीची शेवटची सभा राहणार आहे आणि महाराष्ट्र नरेंद्र मोदी मुक्त अशा पद्धतीचं निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने केलेला आहे. या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये राज्यामध्ये 267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. राज्यामध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण झाली, जनावराला चारा नाही, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव नाही, दुधाला भाव नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी पूर्ण अडचणीत आला. प्रधानमंत्र्यांच्या सभा पूर्ण महाराष्ट्रामध्ये झाल्यात, पण शेतकऱ्यांबद्दलचा एक शब्द सुद्धा त्या ठिकाणी काढला गेला नाही. सातत्यानं हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं वातावरण निर्माण केलं गेलं, पण महाराष्ट्राची जनता, छत्रपती शिवाजी महाराजांची जनता, या जनतेने निर्णय केला की तुमचा हिंदू मुसलमान वाद नाही चालणार. या महाराष्ट्राची जी बरबादी आपण केली, महाराष्ट्राचे उद्योग गुजरातमध्ये तुम्ही घेऊन गेलेत, या राज्याच्या तरुणांना तुम्ही देशोधडीला लावलं, बेरोजगार केलं, त्या प्रश्नाचं उत्तर पहिले द्या. सोशल मीडियावर कधी केंद्रामध्ये congress इंडियाचं आघाडीचं सरकार आलं तर तुमच्या म्हशी चोरून नेतील, कधी सांगतात मंगळसूत्र चोरून नेईल, पण ज्या पद्धतीनं 5 गॅरंटी राहुल गांधीजींनी, आमचे नेते, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय uddhav thackreay साहेब, आदरणीय शरद पवार साहेबांनी दिली, त्या आधारावर महाराष्ट्राच्या जनतेने एक एकोपा केला. महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, त्यांना न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली, त्यांना आर्थिक ताकद देण्याचा संकल्प त्या ठिकाणी केला. तरुणांना सुद्धा 30 लाख कर्मचाऱ्यांची पदं जे केंद्रामध्ये बाकी आहेत ती संपूर्ण पदं भरली जातील आणि कायद्यामध्ये सुधारणा केली जाईल. महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या भरत्या असतील, तलाठ्यांच्या भरत्या असतील, कृषी सहाय्यकाच्या भरत्या असतील, याच्यामध्ये 1000 रुपये देऊन आमच्या तरुण मुला मुलींना परीक्षेला बसायला संधी मिळते. पण ऐन वेळेवर पेपर लीक करणं आणि त्या ठिकाणी त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं जो धडाका बीजेपीनं लावलेला आहे, जवळपास 10 वर्षामध्ये 6 पिढ्या या देशातल्या तरुणांच्या बर्बाद करण्याचं पाप ज्या भाजपने केलं आणि म्हणून त्यामध्ये कायद्यात सुधारणा केली जाईल. जो कोणी पेपर लीक करेल त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्याचा कडक कायदा करू, अशा पद्धतीची गॅरंटी दिली आणि तरुणांना न्याय देण्याची भूमिका घेतली. मित्रो, आर्थिक ताकद एकीकडे GST सारखा कायदा आणून तुम्हा आम्हाला लुटलं गेलं, त्यांच्या मित्रांना पैसे देण्यात आले आणि म्हणून त्या GST कायद्यामध्ये बदल करण्याचा संकल्प गॅरंटी वॉरंटी सहित देण्याचा निर्णय केला गेला. आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय असेल, महिलांना न्याय असेल, तरुणांना न्याय असेल, महागाई कमी करून सर्वसामान्याला न्याय देण्याचा एक संकल्प इंडिया आघाडीच्या सरकारने केलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्राने निर्णय केलेला आहे की 100% महाराष्ट्रातून भाजप मुक्त असा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने केलेला आहे. आणि म्हणून मी पाहतोय की मुंबईसहित महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होतात आहेत, झालेल्या आहेत, त्या ठिकाणी जनतेने निवडणुका हातात घेतल्या स्वयंपूर्तेनं. आज विरोधकांची सभा समजा शिवाजी पार्कमध्ये असेल, पण ते सगळेच्या सगळे लोक मुंबईच्या बाहेरचे आहेत. मुंबईचे लोक नाही गेले त्यांच्या सभेला. ज्यांना इथं मत मारायचं नाही त्यांना इथं आणलं गेलं. गुजरातचे लोक आणले गेले, कर्नाटकमधून लोक आणली, बाहेरचे लोक तिथं आणली गेली. आणि बाहेरच्या लोकांच्या समोर झुटो के सरदार पुन्हा भाषण त्या ठिकाणी करतील आणि तेच तेच रटाळ भाषण. जनतेला 10 वर्षात आम्ही काय दिलं हे कधीच त्यांनी स्पष्टतेनं सांगितलं नाही. पण आमच्या महाराष्ट्राला लुटण्याचं काम ज्या पद्धतीने केलं, मला की महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांची सरकार जेव्हा पाडली गेली त्या पाडण्याच्या मागं सगळ्यात मोठा उद्देश होता की साठी नरेंद्र मोदीचं एक मोठं स्वप्न होतं की मुंबईच गुजरातमध्ये कशी लुटून नेता येईल यांचा तो प्रयत्न होता. जवळपास 65% हिस्सा महाराष्ट्राच्या तिजोरीतून देऊन बुलेट ट्रेन करायचा, कारण त्याचा सगळ्यात जास्त भाग जो आहे तो गुजरातमध्ये आहे. या ठिकाणी पालघरमधल्या आमच्या आदिवासींचं जीवन उद्ध्वस्त केलं, तिथला निसर्ग संपवला, बुलेट ट्रेनच्या माध्यमातून राज्याची तिजोरी लुटली आणि तिजोरी लुटून बुलेट ट्रेन करण्याचा निर्णय, कारण की एकीकडे लोक कोविडमध्ये मरत होते, एकीकडे कोविड जे कोणी आपण त्यावेळेस निर्णय झाला होता की ज्या परिवारामध्ये जे कोणी मृत्युमुखी पडले त्या कुटुंबाला पैसे दिले गेले पाहिजे. पण जेव्हा खोक्याचं सरकार आलं, दोघंच लोक त्यावेळेस मंत्रिमंडळात होते, एक एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांच्या मंत्रिमंडळाने पहिला जो निर्णय घेतला त्या बुलेट ट्रेनसाठी पैसे पहिले रिलीज केले. बाकीचा महाराष्ट्रातले दुसरे काही प्रश्न नव्हते, कारण की उद्धवजींनी ज्यावेळेस काटकसरीने या राज्यात सरकार चालवत होते, कोविडमध्ये लोकांना मदत करण्याची भूमिका केली, लोकांचा जीव वाचवला जात होता आणि हे गुजरातचे रेमडेसिवीरचं ब्लॅकमेल करणाऱ्या त्या गुजराती व्यापाऱ्याला वाचवण्यासाठी त्यावेळेचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस आणि दुसरे हे दोघंच्या दोघं रात्री 2 वाजता त्या ब्लॅकमेल करणाऱ्या, ब्लॅक मार्केटिंग करणाऱ्या रेमडेसिवीर चोर जो गुजरातचा होता डाकू, त्याला सोडवण्यासाठी हे 2 वाजता पोहोचले. एकीकडे लोकांचा जीव धोक्यात आहे, मुश्किलनं 150 रुपयाला मिळणारं इंजेक्शन 50-50 हजार रुपयाला, 1-1 लाख रुपयाला रेमडेसिवीर इंजेक्शन त्या काळात दिलं जात होतं. आणि एकीकडे आपण पाहतोय की आपल्या त्यावेळेचे विरोधी पक्षनेते त्याला वाचवण्यासाठी फिरत होते, लोक मेलीत तरी त्याचा काही घेणं देणं नाही. आपण पाहतोय की कोरोनाच्या आजारावर आता मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. जे आपल्याला वॅक्सिनेशन दिलं त्या वॅक्सिनेशनचे सुद्धा आता परिणाम जाणवतात. त्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री फार जोरानं सांगत होते की तुम्हाला ते वॅक्सिनेशन घेतलंच पाहिजे, तुम्हाला प्रवास करता येणार नाही. आणि त्याच कंपनीच्याकडून निवडणूक फंड गोळा करण्याचं काम या लोकांनी केलं. आता त्या वॅक्सिनेशनचे परिणाम जाणवायला लागलेत, डॉक्टरांनी सांगायला सुरुवात केली आणि त्यामध्ये रक्त गोठणं, हार्ट फेल होणं, कॅन्सरसारख्या बिमाऱ्या होणं, लोकांचा जीव जातो आहे, तरुण तरुण मुलं मुली मरतात आहेत. पण मोदीजी त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. त्या ज्यावेळेस आपण वॅक्सिनेशन घेतलं त्याच्यातही फोटो आपला टाकायला ते विसरले नाही, त्याच्यातही फोटो, संडासामध्येही फोटो, फोटो छापण्यामध्ये त्यांना कोणीच पकडू शकत नाही. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एकीकडे आपण पाहिलं की कृषी केंद्र जे असतात शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी खत बियाणं वगैरे मिळतं, तिथं पण आपला फोटो लावला. म्हणजे खत महाग केलं, स्वस्त केलं नाही, पण तिथेही आपला फोटो लावला. पेट्रोल पंपवरही त्यांचे फोटो त्या ठिकाणी पाहायला मिळायचे. मी पेट्रोलच्या किमती वाढवल्या, बघा तुम्हाला कसं बेकूफ बनवलं. ज्यांनी 10 वर्ष आपल्याला खोटं बोलून या देशामध्ये सत्तेचा दुरुपयोग केला, अशा नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला आपल्या मुंबईकरांनी आता निर्णय केला पाहिजे की यांना कायम तडीपार सत्तेतून करायचा निर्णय आपल्याला करावा लागणार. आपल्या मुंबईमध्ये 4 ठिकाणी मशालचं चिन्ह आहे आणि मुंबईमध्ये 2 ठिकाणी पंजाचं निशाण आहे.
आता तिथेही हे गडबड करण्याचा प्रयत्न करतात. काय नकली लोक उभे करता येईल का, मग त्याला कसं ते सिम्बॉल लावता येईल. आपल्याला सतर्कतेनं त्या ठिकाणी मतदान करावं लागणार आहे. पंजाचं ठीक आहे, पण मशालमध्ये आपल्याला मुंबईमध्ये त्याची शिकवणी करून बरोबर मतदानाला शिकवून आपल्याला त्या ठिकाणी कुठल्या नंबरवर तो मतदान आहे हे सांगण्याचं कामसुद्धा आपल्याला करावं लागणार. कारण की हे लोक मतविभाजन कसं करता येईल, धर्माच्या आधारावर कसं या ठिकाणी लोकांचं विभाजन करता येईल आणि मतदान याच्यामध्येही गडबड कशी करता येईल याचा प्रयत्न हे लोक करतील. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. त्याच्यासाठी इंडिया आघाडीची निर्मिती झालेली आहे आणि तुम्हाला आम्ही विश्वास देतो की या महाराष्ट्राला आणि देशाला सुरक्षित ठेवण्यामध्ये महाराष्ट्राच्याच लोकांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा ठरला पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामधून मुंबईसह ज्या काही आता जागा आपल्या निवडणुकीसाठी वाचलेल्या आहेत त्या सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीचे आपले उमेदवार भरघोस मताने निवडून याव्यात अशा पद्धतीची नम्र विनंती मी आपल्या सगळ्यांच्या चरणी या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.